तर आज आहे गुरुवार, तर चला म्हणले सगळी स्वच्छता करून घेऊया. आणि अशा प्रकारे महाराजांच्या इथली कट्ट्यावरची पूर्ण क्लीन स्वच्छता करून घेतली, कारण बरेच भक्तगण येतात आणि बरोबर वाटत नाही. रोज तर स्वच्छता करतच असते, पण दोन दिवस झालं जरा फरशी वगैरे पुसली नव्हती, तर म्हणलं अगोदर पूर्ण कट्टा क्लीन करून घेऊयात आणि मग बाकीचं सगळं करूयात. मग चला आता गाभाऱ्यात पण जरा शंकराचं आतमध्ये शंकराचं आमचं मंदिर आहे, म्हणजे पिंड आहे, तर तिथं पण जरा क्लीन करून घेऊया म्हणलं. कारण कट्ट्यावरती काय होतं बऱ्याच वेळा की धूळ पडते किंवा काही काही जणांनी बऱ्याच जणांनी खडीसाखर वगैरे ठेवलेली असती आणि तांदूळ वगैरे असतं आणि मग तिथं मुंग्या होतात, मग ते नाही चांगलं वाटत. मग त्यामुळं मग बऱ्यापैकी दिवसातनं दोन वेळा तरी स्वच्छता करावीच लागती, नाहीतर मग भरपूर असं तिथं फुलं वगैरे पडल्यामुळं ते खराब दिसतं. मग अशा प्रकारे स्वच्छता चालली होती. तर बघू शकता जरा पाणी आणि कापड घेऊन असं जरा स्वच्छ पुसून वगैरे ते सगळं व्यवस्थित असं काढलेलं आहे. रोज जरा लवकरच सकाळी सहा वाजता उठून वगैरे करते, पण आज जरा घरातली जास्त कामं होती, मग ती आटपली आणि मग स्वच्छतेला गेले. मग जरा श्रीरामांचं जिथं मूर्ती होती श्रीराम लक्ष्मण सीता आणि हनुमंत, तिथं जरा थोडंसं तांदूळ वगैरे पडलेलं होतं, कारण बरेच जर काय होतं तिथं बाऊल ठेवलेला असतो, पण बरेच जर तांदूळ तसंच ठेवतात आणि त्यामुळं तिथं बऱ्याच असे मोठे आणि छोटे मुंग्या अशा होतात. आणि काय झालं होतं, आज अनिता माझ्याकडं आली होती, म्हणजे तिचं थोडंसं काम होतं, मग ती म्हणली तुला जरा मी हेल्प करते आणि तिनं मग केर काढायला सुरुवात केली. न म्हणजे ती दरवेळेस इकडं आली की ती म्हणती की तू एकटीच कुठं करत असते, चल मी तुला हेल्प करते. आणि तिनं मग केर काढायला सुरुवात केली आणि पूर्ण मंदिर असं तिनं स्वच्छ केलं आणि स्वच्छ लोटून असं काढलेलं आहे तिनं मंदिर. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण किती जरी स्वच्छ ठेवलं तर बऱ्याच वेळा वाराची एखादी झुळूक येते आणि मग सगळं मंदिरामध्ये बारीक अशी रेती होते. आणि ती म्हणली तसंच हातासरशी मी पुसून पण घेते म्हणली सगळं मंदिर, कारण त्या निमित्तानं माझी पण सेवा होईल म्हणली, त्यामुळं तिचं स्वच्छता चाललेली आहे. मग तिनं सगळं पूर्ण मंदिर असं क्लीन करून घेत घेत आहे ती. आधेमध्ये जसं तुला वेळ मिळेल तसं ती येत असती आणि तिला पण फार धार्मिक आवड आहे देवाची पण, त्यामुळं ती जेवढं शक्य होईल तेवढं देवाचं करतच असते. तर ती म्हणली काय हरकत नाही, थोडा वेळ मी थांबते आणि सगळं स्वच्छता करूनच मी घरी जाते. तर अशा प्रकारे तिची स्वच्छता चालली होती. तरी नाही म्हटलं तर एक दहा मिनटं तर मंदिर पूर्ण स्वच्छ पुसून काढायला लागतोच वेळ. मग तिनं अशा प्रकारे सगळं मंदिर क्लीन करून घेतलेलं आहे.
तर चला आता महाराजांचं दर्शन घेऊयात पहिल्यांदा. तर बघू शकता तुम्हीही आज गुरुवार आहे, महाराजांचं दर्शन घ्या. मीही महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. तर आता आपण आतल्या साईडला जाऊया आणि महादेवाचं पण दर्शन घेऊयात. तर बघू शकता तुम्ही पण शंकराचं दर्शन घ्या, म्हणजे शंभोचं. आणि तिथं शंकर पार्वतीची पण मूर्ती आहे आणि अशी पिंड पण आहे. आणि बघू शकता इथं आहे पूर्ण मूर्ती. इकडं हनुमंताची छोटीशी अशी मूर्ती आहे ह्या साईडला. तर आता जे पोथीमध्ये अध्याय आहेत ना त्यानुसार सगळे फोटो आम्ही असे साईडला लावलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मा महाराजांचे पोथीतले जे अध्यायामध्ये फोटो आहेत ना ते मोठे करून डिजिटल करून असे एकसारखे लावलेले आहेत. म्हणजे पद्या पहिल्या अध्यायातला, दुसऱ्या अध्यायातला असं पूर्ण स्टेप बाय स्टेप लावलेले आहेत. एकवीस जे अध्याय असतात ना त्या अध्यायानुसार सगळे फोटो लावलेले आहेत. ह्या साईडला थोडे लावलेले आहेत आणि ह्या साईडला थोडे लावलेले आहेत. तुम्हीही जर महाराजांचे भक्त असाल तर महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घ्या. आणि आज गुरुवारमुळे तुम्हाला बी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन मिळाले. तर बघू शकता इथं.